बोलताना मागचा इतिहास लक्षात घेतला पाहिजे. जर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जर बिनविरोध निवडून आले असतील आणि त्यांचं जर पोट दुखत असेल तर मागच्या काळात उद्धव ठाकरे सुद्धा विधान परिषदेला बिनविरोध निवडून आले, त्यांनी कोणाला किती पैसे दिले आणि कोणत्या पद्धतीने निवडून आले याचा खुलासा त्यांनी अगोदर करावा. पार्टीचे सर्व उमेदवार, आमचे नेते बबनराव लोणीकर, कैलासजी गोरंट्याल, भास्कर आबा दानवे, आम्ही एकत्र येऊन प्रभू रामचंद्राचं पदस्पर्श या ठिकाणी आम्ही केला आणि आशीर्वाद मागितला की या जालना नगरीच्या सेवेसाठी ही पहिली महापालिका आहे, ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात येऊन या जनतेची सेवा करण्याची संधी आम्हाला द्यावी अशी भगवान चरणी आज आम्ही या ठिकाणी प्रार्थना केली. आम्हाला खात्री आहे की या शहरातली जनता विकासाला मत देणारी जनता आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी देशाचा विकास केला, या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्याचा विकास केला. केंद्रात आणि राज्यात दोन्ही सरकार आमचे असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर निधी आणून या शहराचा विकास आणि कायापालट नक्कीच आम्ही करू असा आम्हाला स्वतःला विश्वास आहे. पिण्याचा पाणी असो, गावातले अंतर्गत रस्ते असो, जालना शहराला चारही बाजूंना कनेक्टिव्हिटीचं जोडणं असो, अशा विविध नागरी सुविधा देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पुढच्या काळात केलं जाईल असं मी या जालना शहराच्या जनतेला आश्वासन देतो. आणि आजपासून आमचे सारे उमेदवार, सारे नेते, सारे कार्यकर्ते प्रचारात जातील अशी मी आशा व्यक्त करतो.
पण दादा, राज्यामध्ये जे निवडणूक, जे बिनविरोध निवडून आलेले नगरसेवक आहेत त्यावरून युद्ध रंगल्याचं पाहायला मिळतंय. संजय राऊतांनी असं म्हटलं की 5-10 कोटी रुपये देऊन हे निवडून आणलेले आहे.
मला असं वाटतं की बोलताना तारतम्य असलं पाहिजे, बोलताना मागचा इतिहास लक्षात घेतला पाहिजे. जर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जर बिनविरोध निवडून आले असतील आणि त्यांचं जर पोट दुखत असेल तर मागच्या काळात उद्धव ठाकरे सुद्धा विधान परिषदेला बिनविरोध निवडून आले, त्यांनी कोणाला किती पैसे दिले आणि कोणत्या पद्धतीने निवडून आले याचा खुलासा त्यांनी अगोदर करावा आणि नंतरच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार बिनविरोध निवडून आले त्या संदर्भात बोलावं अशी आमची विनंती आहे. हे बघा, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कुठल्याही मित्र पक्षावर कुठल्या प्रकारची टिप्पणी केल्या जाणार नाही. ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढणार आहे आणि या जालना शहरातल्या जनतेला माहिती आहे की कोणत्या काळात कधी आणि काय विकास झाला, त्यामुळं तो डोळ्यापुढे ठेवून पुढचा विकास कोण करू शकतं याची खात्री या जिल्ह्यातली जनतेला आहे.
भाजपच्या काळात पिंपरी
मुख्यमंत्र्याची सभा आहे, कधी होणार आहे? मुख्यमंत्री सभा उद्याची आहे असं कळतं.
5 तारखेला मुख्यमंत्र्यांची सभा उद्या होणार आहे.
भाजपच्या कार्यकाळात.